नमस्कार, मी लीना पाटील, कार्यकारी अधिकारी, पल्पअप पब्लिकेशन. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, साहित्यप्रेमी माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची कर्मभूमी असलेला हा सातारा जिल्हा. याच सातारा जिल्ह्यामध्ये पल्पअप सातारा साहित्य समितीद्वारा राज्यस्तरीय अजिंक्य साहित्य संगम या साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात येत आहे. या संमेलनासाठी आमदार माननीय श्री शंभूराजे देसाई साहेब, आमदार महेश शिंदे साहेब, आमदार माननीय श्री मनोजदादा घोरपडे साहेब या सर्व मान्यवरांची विशेष उपस्थिती आपणास लाभणार आहे. तसेच या कार्यक्रमाला आपल्याला मार्गदर्शक म्हणून या संमेलनाचे अध्यक्ष माननीय ज्येष्ठ कवी लेखक अनिल बोधे सर लाभलेले आहेत. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत ज्येष्ठ कवी लेखक माननीय शिंगटे सर. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत ज्येष्ठ कवी, कवयित्री, लेखिका माननीय रेखा दीक्षित मॅडम, तसेच लेखक माननीय प्रदीप कांबळे सर. तसेच या एकदिवसीय राज्यस्तरीय अजिंक्य साहित्य संगम साहित्य संमेलनाच्या दुसऱ्या सत्रातील कवी संमेलनामध्ये संमेलनाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक लेखक डॉक्टर चंद्रकुमार नलगे फाउंडेशनच्या संचालिका अनिता नलगे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ कवी लेखक गणपतराव कनसे सर, तसेच ज्येष्ठ कवी लेखक विजय वेटम सर व लेखक प्रतीक मतकर सर यांची उपस्थिती राहणार आहे. आपण सर्व साहित्यप्रेमींनी या राज्यस्तरीय अजिंक्य साहित्य संगम संमेलनाला उपस्थित राहावे ही विनंती.
नमस्कार. काव्यरसिक हो, मी किरण तोडकर सूर्यवंशी बोलतो आहे, पल्पल पब्लिकेशन महाराष्ट्र अध्यक्ष. आमच्या संस्थेच्या वतीनं आणि सातारा कार्यकारिणीच्या वतीनं आम्ही राज्यस्तरीय साहित्य संमेलन भरवलेलं आहे अकरा मे रोजी दोन हजार पंचवीस सातारा शहरात कोडोलीमध्ये स्वराज्य हॉलला. तर या कार्यक्रमाची थोडक्यात मी रूपरेषा सांगणार आहे. मान्यवरांची नावं आपल्या लीना मॅडमनी सांगितलेलीच आहेत. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे. सकाळी नऊ वाजता ग्रंथदिंडी निघणार आहे.
त्यानंतर मान्यवरांचे आगमन होईल. त्यानंतर पुस्तक प्रकाशन सोहळा होणार आहे. आठ पुस्तक आठ पुस्तकांचा प्रकाशन सोहळा होणार आहे. कविता, कादंबरी, ललित लेख अशा प्रकारचे पुस्तक आहेत. त्यानंतर मान्यवरांचे भाषण होईल. साहित्यिक भाषण, ऐकण्यासारखे भाषण आहे आपल्या मान्यवरांचे, ते भाषण होईल. त्यानंतर राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा, एकतीस पुरस्कार सोहळा होणार आहेत आपला. त्यानंतर दिवाळी अंकातील विजेत्यांचा सत्कार केला जाणार आहे. हा आपला पहिल्या सत्रातील रूपरेषा असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या सत्रातील रूपरेषा रूपरेषा अशी असणार आहे की आपले पस्तीस कवी आहेत. पस्तीस कवींचे भव्य दिव्य असे काव्यसंमेलन सुंदरपैकी रंगणार आहे. तसेच त्यातील आपले अध्यक्ष, प्रमुख पाहुणे यांची भाषणंही होणार आहेत. सुंदरपैकी हा सोहळा होणार आहे. तर भेटूया नक्की अकरा मेला सातारा नगरीत अजिंक्यताराच्या पायथ्याशी अजिंक्य साहित्य संघ या नात्यानं सातारा शहरात कोडोली येथे स्वराज हॉलला. नमस्कार.